मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अरुंधती अभिकडे येत त्याला म्हणते, अभि तू कॅनडाला चालला आहेस ते ठीक आहे, परंतु जानकीच्या आयुष्यातील दुसरी जागा तुझ्याशिवाय कोणीही भरून काढू शकत नाही. त्यावरती अभि विचारतो, नक्की असंच आहे ना? पण आजकाल कुणाच्याही आयुष्यात रिप्लेसमेंट होऊ शकते, जशी तुझ्या आयुष्यातील आमची जागा दुसरी कोणीतरी घेतली आहे ना, सेम तशीच. अरुंधतीला आता खूप वाईट वाटतं. त्यावेळी ती म्हणते, असं नाही आहे अभि, अरे माझं मन तू समजून घेतलं ना म्हणजे तुला समजेल की तिच्या आयुष्यातील तिची मुलांची जागा कोणीही भरून घेऊ शकत नाही. मुलं म्हणजे तिचं विश्व आहे आणि तुझंही बरोबरच आहे म्हणा, कारण नात्यांमध्ये थोडा दुरावा आला ना, जो ओलावा नात्यामध्ये असतो तोही नाहीसा होतो असं मला वाटतं. असं म्हणून आता ती रडू लागते. आणि तुझ्या आयुष्यातील ही खूप मोठी संधी आहे, तू तुझा निर्णय घेतलास ना, आता तू तुझ्या निर्णयावर ठाम आहेस ना, पण तुझ्या डोळ्यातील हे पाणी पाहून मला असं वाटतंय तू खूप विचार करून, आमच्यापेक्षा जास्त विचार करून हा कॅनडाला जाण्याचा निर्णय घेतला असेल. तो निभावणं तुला खूप कठीण जाणार आहे असं मला वाटतंय. त्यावरती अभि विचारतो, तू मला इथे थांबवायला आली नाहीस म्हणायचं? तेव्हा अरुंधती म्हणते, नाही, मी तुला थांबवायला आलेच नाही. पुढे आता अरुंधती म्हणते, हे बघ अभि, तुला असं वाटत असेल की मी तुझ्याकडे लक्ष देत नाही आणि तुझ्या माझ्याविषयीच्या खूप काही तक्रारी आहेत आणि त्या रास्तही असतील, कारण तू नेहमी तुझ्या वडिलांच्याच जवळ होतास. पण खरी एक गोष्ट सांगू का, आपल्या दोघांमधील दुरावा कमी व्हावा यासाठी मी नेहमीच प्रयत्न करत आली आहे. अरे यश जसा माझ्या जवळ आहे ना, तसं तू आणि ईशानीही असावं नेहमी मला वाटतं. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगते, मी तुमच्या तिघांमध्ये कधीही डावं उजवं असं केलंच नाही. तुमच्या तिघांवर अगदी एकसारखं प्रेम आम्ही केलंय. अरुंधती आता अभिला समजावते. त्यानंतर अरुंधती एक त्याच्या लहानपणीचा किस्सा सांगते. जेव्हा तू लहान होतास ना, तेव्हा तुझे बाबासुद्धा असेच चालले होते, शहर सोडून कायमचे परदेशी. त्यांनी बॅग पॅकसुद्धा केली होती, ते निघणारच होते आणि हॉलमध्ये बसलेले असताना त्यांच्याकडे धावत आलास आणि बाबा म्हणून पहिली हाक मारली. तेव्हा त्यांना एवढा आनंद झाला ना, मग त्यांनी न जाण्याचीही कारणं शोधली की मला जायचंच नाही आहे. तेव्हा त्यांना खरंच खूप आनंद झाला होता. तशी कारणं तू आज शोधतोस अभि. म्हणून अरुंधती आता त्याचे डोळे उघडण्याचा प्रयत्न करते. अभि आता अरुंधतीकडे पाहतच राहतो. तेवढ्यातच कांचन तेथे येत म्हणते की मी कारण देते त्याच्या न जाण्याचं. तेव्हा गुरुजींनी सांगितलंय तू जर तिकडे गेला तर तुझ्या जीवाला धोका आहे असं आता कांचन म्हणते. हे ऐकताच आता अभि आणि अरुंधतीला धक्का बसतो. दुसरीकडे संजनाने आता आरोहीची अंगठी आणलेली असते. ती म्हणते, माझ्या गौरीला लाथाडून यश आता या आरोहीबरोबर एंगेजमेंट करतोय. मी त्या दोघांना कधीही सुखात जगू देणार नाही. आणि ही आरोही खूप अहंकारी आहे, कुणाला समजत नसेल पण मी तिचा अहंकार नक्कीच ठेचणार आहे.
ती अंगठी आता ती कपाटात लपवत असते. तेवढ्यातच अनिरुद्ध तेथे येतो आणि संजनाला विचारू लागतो, काय गं, काय लपवतेस, काय चाललंय तुझं? संजना जरा घाबरते आणि म्हणते, काही नाही रे. तेव्हा अनिरुद्ध तिच्याकडून पटकन ती अंगठी घेतो आणि विचारतो, कुणाची आहे ही अंगठी? तेव्हा त्या आरोहीची आहे. यश त्या आरोहीच्या बोटात ती रिंग घालणार होता. त्यावरती तू ही का आणलीस इकडे? माझ्या मुलाची मला काळजी आहे, त्याला त्रास होईल यामुळे जर तू ती अंगठी लपवली तर. त्यावरती संजना म्हणते, होऊ देत रे त्रास, तुला माहीत नाही ती मुलगी कशी आहे ती. अरे आत्ताच ती यशला आपल्या तालावर नाचवायला लागली आहे आणि एक ना एक दिवस तुला पश्चाताप होणार आहे त्या आरोही आणि यशचं लग्न करून. आता तू गौरीच्या पार्टीमध्ये होता, आता लगेच त्या आरोहीच्या पार्टीत कसा आला रे? आणि तुला एवढा पुळका का यायला लागला त्या दोघांचा, मला कळतच नाही आहे. त्यावरती अनिरुद्ध म्हणतो, हे बघ, मला कुणाचाही पुळका येत नाही आहे, पण माझ्या मुलाला त्रास होईल याचा मला त्रास होईल म्हणून मी म्हणतोय प्लीज मला यशचं हे दुःख आता पाहवणार नाही, गुपचूप ती अंगठी त्यांच्याकडे घेऊन जा. त्यावरती संजना म्हणते, नाही देणार मी ती अंगठी, तू काहीही कर. अरे ती खूप अहंकारी मुलगी आहे, एक ना एक दिवस यशला आणि तुलासुद्धा पश्चाताप होणार आहे की ही तुझी सून आहे, कारण ती उद्या तुलासुद्धा घराबाहेर काढायला मागे पुढे पाहणार नाही, तू बघतच राहा. आणि अरुंधतीला देखील तिच्या निर्णयाचा पश्चाताप होईल, मी तिचं पितळ उघड पाडणारच आहे असं संजना म्हणते. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, अगं सूड न घेणारी संजना गेली तरी कुठे माझी? त्यावरती संजना म्हणते, मी तीच संजना आहे, दोन्हीही संजना माझ्यामध्येच आहेत, पण आता परिस्थिती खूप वेगळी आहे अनिरुद्ध, असं म्हणून ती अंगठी घेऊन बाहेर जाते. तर दुसरीकडे अभि विचारतो, आजी ही तू काय म्हणतेस, तुला तुझं तरी समजतं का? त्यावरती कांचन म्हणते, हो मी आत्ता मगाशी यश आणि आरोहीची पत्रिका पाहायला गेले होते तेव्हा मी म्हटलं तुझी पण पत्रिका दाखवावी. मी आता तुझी पत्रिका दाखवली तर गुरुजींनी सांगितलं 6 महिने कुठेही जायचं नाहीयेस, आपला भारत सोडून, जीवाला 6 महिने धोका आहे, 6 महिन्यानंतर तुला जिथे जायचं असेल तेथे जा. आता असं म्हटल्याबरोबरच सर्वांना धक्का बसतो. अनघाने देखील हे ऐकलेलं असतं. त्यावेळी अभि म्हणतो, अगं माझ्याबद्दल तुम्हाला जे काही ऐकायचं होतं ते गुरुजींनी सांगितलं, तू त्यांना पैसे दिले, पैसे दिले म्हणून त्यांनी हे सांगितलं असेल, माझ्या जीवाला धोका वगैरे काही नाही, असं म्हणून आता तो तेथून जातो. तेव्हा कांचन आता रडतच म्हणते, प्लीज अरुंधती तू अगं समजावं या लेकराला, कारण 6 महिने यांनी कुठेही जायचं नाही असं ठरलंय आणि गुरुजींनी सांगितलंय, प्लीज. तेव्हा अरुंधती अनघाला काय करावं हे सुचत नाही. त्यानंतर संध्याकाळी आता यशच्या डोळ्यांवर पट्टी बांधून अनघा आणि ईशा या दोघीही त्याला हॉलमध्ये घेऊन येतात. तो सारखा सारखा विचारू लागतो, नक्की का बांधली ही पट्टी? त्या दोघीही म्हणतात की जरा थांब, पूर्ण हॉल हा डेकोरेट केलेला असतो. त्यावेळी आता अनघा म्हणते, जरा थांब रे यश, तुला काय एवढी घाई आहे? ईशा आता यशच्या डोळ्यांवरची ती पट्टी काढते आणि म्हणते सरप्राईज. तेव्हा हे कसलं सरप्राईज असं यश विचारतो आणि ही एवढी तयारी, तेव्हा डेकोरेशन खरंच खूप छान झालं आहे असं अनघाचं कौतुक करत तो म्हणतो. त्यावेळी ईशा म्हणते मी सुद्धा मदत केली आहे हे डेकोरेशन करण्यासाठी. अनघाला यश म्हणतो काय एवढी दगदग करायची कशासाठी, तेव्हा तुझा उद्या साखरपुडा आहे, तुला मेहंदी काढायची आहे असं आता अनघा म्हणते. दुसरीकडे आरोहीच्या डोळ्यांवर देखील आता मनूने पट्टी बांधलेली असते. तिचा हात पकडून ती तिला हॉलमध्ये घेऊन येते. त्यावेळी आता बाहुला बाहुलीच्या लग्नामध्ये जे सरप्राईज देतात ना, सेम तसंच तुला आम्ही सरप्राईज देणार आहोत असं मनू म्हणते. हॉलमध्ये आल्यानंतर तिच्या डोळ्यांवरची पट्टी काढत मनू सरप्राईज असं म्हणते. तेव्हा तेथे आता अरुंधती, अनिश, नितीन आणि आशू हे ते सर्वजण असतात. ते सरप्राईज असं आरोहीला म्हणतात. तेव्हा ते पाहून आता आरोहीच्या डोळ्यात पाणी येतं, तिला खूप आनंद होतो. दुसरीकडे यशला आता खूपच आनंद झालेला असतो. त्यावेळी यश म्हणतो एवढी तयारी का करायची पण? आता अनघा म्हणते अजिबात काही बोलू नकोस, उद्या तुझा साखरपुडा आहे, तेव्हा साखरपुड्यामध्ये तुला खूप रडायचं आहे. आता ईशा म्हणते त्यावेळी मी का रडेल माझ्या साखरपुड्यामध्ये असं यश विचारतो. तेव्हा गौरी आणि तुझ्या साखरपुड्यामध्ये तू किती रडला होता, गौरीपेक्षाही जास्त असं आता यश म्हणतो. तेव्हा आता सर्वजण ईशाकडे पाहू लागतात. तर यशला आता गौरीची आठवण होते. त्यावेळी तो खूपच नाराज होतो. मग नंतर आता विषय टाळत अनघा म्हणते हे आपण बीट लावूयात इशू, अजिबात यश हा रडणार नाही. त्यावेळी नक्कीच रडणार आहे, चल एक ड्रेस तू मला द्यायचा आहेस नवीन घेऊन असं आता ईशा म्हणते. त्यावेळी अनघा म्हणते ठीक आहे. आप्पा म्हणतात लग्न होईपर्यंत ही मुलगी कुणाकडून काय वसूल करेल ना सांगता पण येणार नाही. पुढे आता कांचन एकदम शांत शांत असते. ते पाहून सर्वजण विचारू लागतात तुझ्या चेहऱ्यावरचा उत्साह किंवा तू जे टोमणे मारते ते कुठे गेलं? आप्पा आता सारखंच कांचनला डिवचू लागतात. त्यावेळी कांचन म्हणते मला काहीही करायचं नाही आहे, तुम्ही जरा शांत बसता का, इथे परिस्थिती काय आहे? त्यावेळी अनघा खुणावते प्लीज आजी आत्ता नको. आता त्या दोघीही अभिकडे पाहू लागतात. अभि मात्र खूप गप्प असतो. त्यावेळी काय झालंय असं यश विचारतो, पण कुणीही कुणाला काही सांगायला तयार नसतं. त्यावेळी तुझ्या हातावर मेहंदी काढायची आहे, चल आपण मेहंदी काढूयात असं आता अनघा यशला म्हणते. आप्पांचं मन आता कांचनविना लागत नसतं, कारण कांचन एकदमच गप्प असते. तेव्हा आजीला 2-4 साड्या घेऊन द्या म्हणजे आजी शांत होईल आणि खुश पण राहील असं आता अनघा म्हणते. त्यावेळी मला साडी वगैरे काहीही नको अनघा, तुला माहिती आहे ना काय झालंय ते, असं आता पुन्हा ती म्हणू लागते. त्यावेळी आता सर्वांना प्रश्न पडतो नक्की काय झालं असेल. तेवढ्यातच तेथे आता संजना देखील येते. तर आता आम्ही तुझ्या हातावर मेहंदी काढणार आहोत, परंतु आम्हाला तुझ्याकडून ड्रेस किंवा साडी पाहिजे असं यशला अनघा म्हणते. तेव्हा नक्कीच मिळेल. ईशा म्हणते मला पैसे दे, मी हवं ते घेईल. त्यावेळी आता सर्वजण खूप खुश आहेत हे पाहून संजना अनिरुद्धला टोमणा मारते, अरे अनिरुद्ध तुला तर माहिती आहे ना पुढे काय काय घडू शकतं आणि काय काय नाही. तेव्हा अनिरुद्ध जरा रागातच संजनाकडे पाहू लागतो. संजना आता यशला देखील खूप टोमणे मारू लागते. तर दुसरीकडे आरोही म्हणते, एवढा घाट तुम्ही कशासाठी घातला? अहो मला एवढं कौतुक करून घ्यायची सवय नाही आहे. त्यावरती आता कौतुक करून घेण्याचे तुझे दिवस आहेत. यश आणि तू सेम आहे, कौतुक करतायत तर कौतुक नको असतं तुम्हाला, असं नितीन देखील म्हणतो. त्यावेळी आता लग्न करताना ईशाची लिस्ट तर खूप मोठी होती, तर मोठं फंक्शन, त्याचबरोबर ट्रिप्सचे प्लॅन आणि ती शॉपिंग ह्या खूप अटी होत्या, त्यातल्या तुला काहीच नको आहेत का? आरोही म्हणते या उलट मला यशची साथ हवी आहे, त्याचं प्रेम हवं आहे, घरातील सर्वांचा माझ्याबद्दलचा आदर टिकून राहावा असं मला वाटतं. अरुंधतीच्या डोळ्यात पाणी येतं. ती म्हणते माझ्या घराला तू खूप छान प्रकारे सांभाळेल असं मला वाटतं, असं म्हणून ती आरोहीचं कौतुक करते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये गौरीचं पत्र आता संजना यशकडे देते आणि म्हणते हे बघ तू लगेच गौरीला कसा विसरू शकतोस. दुसरीकडे अरुंधती आणि आशू दोघेही मनूबद्दल बोलत असतात. तेव्हा मायावर अजून माझा विश्वास नाही आशू म्हणतो, आणि ती तुझी मुलगी नसेल पण माझी मुलगी तर नक्की आहे असं म्हणून तो तेथून जातो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.